नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी क्रेप सिल्कच्या, रॉ सिल्कच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेऊन आलोय आणि सर्व साड्या एकदम युनिक युनिक आहेत, सगळ्या सिंगल पीसमध्ये आहेत. तर ही साडी बघा, तिची बॉर्डर बघा, एकदम युनिक अशी. जे तुम्हाला जर का सेल्फ बॉर्डरमध्ये हवी असेल, काहीतरी वेगळी साडी हवी असेल, एक जनरली कॉमन कुठं बघायला मिळणार नाही, तर आपल्या सिल्वर ज्वेलरी असेल तर ही सिल्वर जरीची साडी तुमच्यासाठी स्पेशल बनवली आहे. ही एक साडी बघा, हे सर्व साड्या एकदम बजेट फ्रेंडली आहे. सो तुम्ही एकदा शिवशाहीच्या शाखेला भेट द्या, हात लावून क्वालिटी चेक करून घ्या. डिझाईन एकदम एकशे एक अप्रतिम आहे, सगळे युनिक युनिक आहे. बॉर्डरमध्ये पण, बॉडीमध्ये पण याला इकतची डिझाईन बॉर्डरमध्ये दिली आहे, कॉन्ट्रास्ट केलेला आहे त्याला. ही एक डिझाईन बघा, एकदम सुंदर अशी. त्यामध्ये कलर बघा, हे एक युनिक अशी कलर कॉम्बिनेशन साडी आणि बॉडीवरचं वर्क आहे एकदम मस्त आहे. हे एक बघा, याचा सिल्क इतका सॉफ्ट आहे. तर हे सर्व साड्या तुम्हाला शिवशाही पैठणीमध्ये बघायला मिळेल. सो जर का तुम्ही विचार करत असाल काहीतरी युनिक साडी घ्यायची तर शिवशाही पैठणीच्या कुठल्याही ब्रँचला भेट देऊ शकतात. आणि शिवशाहीमध्ये आता नवीन सेगमेंट लॉन्च झालं आहे, शिवशाही पोशाख. तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्याकडे भारी भारी अशा शेरवानी मिळतात. लग्नाचा बस्ता बांधायचा विचार करत असाल तर शिवशाहीला नक्की भेट द्या. Thank you.